ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
आता आपण कुठून आला आहात महोत्सवामध्ये?
आम्ही इथं विठ्ठलवाडीच्या इथून आलो आहे जवळ, विठ्ठलवाडीच्या इथं जवळ राहिला आहे.
अच्छा, या महोत्सवात कुठून कळ माहिती कळली कशी?
माहिती अशी म्हणजे इथं पाच वर्षापूर्वी इथं बोर्ड लावला होता की आंबा महोत्सव चालू होणार आहे, त्यामुळे आम्ही आलो आणि आंबे खरेदी करायला लागलो. तेव्हा इथं ह्यांचा आंबा आवडला आम्हाला.
काय वैशिष्ट्य यांच्या आंब्यामध्ये?
ह्यांच्या आंब्यामध्ये वैशिष्ट्य म्हणजे अजिबात खराब बिराब काही लागत नाही आहे, गोडीत तर छानच आहे आणि भाव अगदी रिजनेबल आहे.
तुमचं
हे कोकण महोत्सव याला नाव दिलं गेलं.
कोकण महोत्सव नाव दिलं.
कसं वाटतं डायरेक्ट कोकणातून डायरेक्ट
हां, कोकणातून एकदम ग्राहकांच्याकडे एकदम.
आणि जो तुम्हाला पूर्वी बालगंधर्व वगैरेला जावं लागायचं ना आंबा महोत्सव.
किंवा रोडला रोडचे आंबे नाही कसं वाटतं?
हां, त्या बालगंधर्वच्या मागच्या बाजूला होता, पण तो म्हणजे महाग होता फार.
हे असे आंबे पाहिजे केशरी म्हणावं. हे ओरिजिनल आंबे, काकाचा अनुभव दाखवा. असे केशरी पाच पाच साल आंबे
हा केसरी आंबे ओरिजिनल, म्हणजे रंग पण असा गोड असा, म्हणजे बघितल्यानंतर तोंडाला पाणी सुटेल असं.
म्हणजे हा आंबा आणि बाहेरचा मग काय फरक वाटतो?
बाहेर फसवणार,
बाहेर असा पिवळा असतो, हा केशरी आहे. केशरी हा रत्नागिरीचाच असतो. पायरी असतो तो सुद्धा असा पिवळासर असतो.
कर्नाटकचे आंबे.
कर्नाटकचे असतात पण ते पिवळे असतात आणि जरा पोटाला उष्ण असतात ते.
हे आपल्या इथे नसतात.
हे उष्ण नसतात, हे पोटाला जरा थंडच असतात.
पुणेकर म्हटलं एकदम अं, सगळ्या बाबतीत ते खवय्ये असतात किंवा ते सगळ्या बाबतीत.
हम्म. हम्म.
तर काय तुम्ही पुणेकर म्हणून काय लोकांना आव्हान करणार, या इकडे स्टॉलला या किंवा काय वाटतं?
पुणेकर म्हणून आम्ही असं आवाहन करणार की ह्या बाजूला म्हणजे मार्केट यार्डपेक्षा इथं तुम्ही आंबे घेत जा, म्हणजे एक तुमची खात्री पटेल पहिल्यांदा आल्यानंतर. इथे पाट खात्री पटली कायमचे तुम्ही इथं येत आले.
आणि गुरुदत्त स्टॉलला स्टॉलवरच गेली पाच सहा वर्ष तुम्ही येत आहे ना गुरुदत्त स्टॉलला.
म्हणजे मी जसा येत आला हम्म. बाकी कुठे आम्ही विचारत सुद्धा नाही, इथंच येतो गुरुदेवचं आणि मग इथंच खरेदी करतो.
चालेल.